ओम बाळूमामा नमो नमः. प्रिय भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका आणि आज प्रत्येकांकडे हा संदेश तुम्ही शेअर करा, भाग्यवंत ठरा. माझं पण चांगलं होईलच, कारण बाळूमामांना माहिती आहेत मी कधी कोणाचं वाईट केलं नाही. एवढा जर तुमचा विश्वास असेल तर खरोखर तुमच्या सर्व गोष्टी जीवनात भगवंत चांगल्या करतील. भगवंत म्हणतो, बाळा मी तुला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये पाठवले आहे आणि मी नेहमी त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी उभा असतो. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टीचा तू सध्या त्रास सहन करून घेत आहेस त्या प्रत्येक गोष्टी आम्ही पाहत आहोत. फक्त तू विश्वास ठेव की वेळ आल्यानंतर सर्व गोष्टी नक्कीच चांगल्या करेल. बाळूमामांच्या प्रत्येक निर्णय यावर खुशी राहायला शिकावे, कारण हे गुरुमाऊली आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर नक्कीच बाळूमामा आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी सर्वात जास्त योग्य आहे. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाचाही मागे तू धावू नकोस, तुझी किंमत तिथे कमी होईल, कारण त्याला तुम्ही जास्त प्रत्यक्ष महत्त्व देतात. त्याच्याच नजरेत तुझी किंमत मात्र शून्य असते. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे कर्म प्रामाणिक असतील तुझे तर कधीच मी वाईट होऊ देणार नाही. निश्चिंत राहा आणि लक्षात घे, नेहमी आम्ही तुझ्या पाठीशी आहो. नको उदास हो, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझाच विश्वास. भगवंत सांगतात, अर्थशास्त्राच्या एक सिद्धांतात आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात मिळते त्याची किंमत कमी होत जाते. म्हणून तुम्ही वेगळे म्हणा, कोणी नाव ठेवली तर थांबायचं नसतं. तुम्ही तुमचं काम चांगलं नेहमी करत जायचं असतं. तुमच्या अंतरात्म्यात आहेत भगवंत, तुम्हाला ते कधी हरू देणार नाहीत. या कलियुगात तुम्हाला एकटे सोडणार नाही. जी झुंज सध्या तुम्ही खेळत आहात तुमच्या मनाशी, त्यात देखील तुम्हाला हे गुरुमाऊली मार्ग दाखवत असतील. फक्त तुम्ही भिवू नका, नेहमी गुरुमाऊली आपल्यासोबत आहेत. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा, जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे तुमच्या मदतीला धावतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा, जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा, जे सुख दुःखच्या पलीकडील आहेत ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. बाकी जो माणूस नेहमी बाळूमामांवरती विश्वास ठेवत असतो त्याच्या पाठीशी नेहमी हे गुरुमाऊली असतात, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. कोणाची परिस्थिती पाहून त्याची इज्जत कधीच पाहून नक्कीच इज्जत नसते काढायची, कारण वेळेत इतकी ताकद आहे की तो साध्या कोळशाला सुद्धा हिरा बनवत असते, याची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. तुम्ही ठेवा. मन नावाचा कोपरा, माणूस मनावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो. असंख्य गोष्टींचा दडलेला येथे खजिना असतो. काही स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद असतो, तर काही स्वप्न हे अपूर्ण असल्याचा गंध येथे दरवळतो. आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात तुम्ही स्वतःला मात्र हरवून बसा. नक्कीच पर्वा नसते कोणाला ज्या याची, जो तो आपली गरज नेहमी भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगत बसतो. समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच असतो. बाकी मित्रांनो, तुमच्या आयुष्यात तुम्ही एकटा जरी असला तर घाबरू नका, चिंता करू नका. नेहमी तुम्ही भगवंतांवरती विश्वास ठेवा. खूप स्वप्न तुटतात, जे व्हायचं ते मात्र होत नसतं. साऱ्या अपेक्षा इच्छा मातीमोल होतात. जे तुम्ही ठरवलं होतं ते मात्र झालेलं नाही. साऱ्या गोष्टी मनाविरुद्ध घडल्याला प्रत्यक्ष घडायला लागतात आणि आवडनिवड हा पर्याय उरत नसतो. अशा परिस्थितीत बहुतांश लोक हे डिप्रेशनमध्ये जातात. नकारात्मक विचारांच्या विळख्यात ते सापडून जातात. मात्र काही लोक असतात जे नेहमी होप ठेवतात. त्यांना नेहमी वाटत असतं की नक्कीच पुढे तरी काहीतरी चांगलं भगवंत आपलं चांगलं करेल, वाईट वेळ देखील निघून जाईल, सर्व स्वप्न इच्छा अपेक्षा नक्कीच आपल्या पूर्ण होतील. आणि असं घडतं, वाईट वेळ निघून जातो आणि थोडी वाट पाहिली की सर्व सुख आपल्या झोळीत येऊन पडतो. अपेक्षापेक्षा जास्त हे गुरुमाऊली आपल्याला देऊन टाकतात. निराश न होता तुम्ही थोडे प्रयत्न करीत राहा, साऱ्या गोष्टी व्यवस्थित होतील. काही मनाविरुद्ध दिवस सोसले की मनासारखे दिवस आपोआप भगवंत आपल्या झोलीत टाकतो. म्हणून प्रेमळ भक्तांनो, संकटे किती जरी असले तरी तुम्ही जास्त काळजी करू नका, जास्त निराश होऊ नका. सर्व काही होईल, ते पण सर्वात उत्तम होईल. तुम्ही यावरती जास्त विश्वास ठेवा. असं खूपदा होतं की तुम्ही तुमच्या माणसावर हक्क दाखवण्याचा प्रयत्न करता. अर्थात माणूस तुमचा आहे म्हणजे तुमचा त्याच्यावर हक्क नक्कीच आहे असं तुम्हाला वाटतं. त्या व्यक्तीकडून तुमच्या बऱ्याच अपेक्षा असतात, पण कधीतरी समोरच्या व्यक्तीला त्याचं ओझं किंवा त्याच्या व्यतिरिक्त आयुष्यात केलेली ढवळाढवळ वाटू लागते. प्रत्यक्ष अधिकार गाजवणं कधी चुकीचं नसतं, कारण हक्क तिथेच गाजवता येतो जिथे प्रेम असतं. पण जर समोरच्या व्यक्तीला त्याचं ओझं वाटणार असेल किंवा तुमच्या अपेक्षांमुळे त्याच्या नक्की स्वातंत्र्यावर प्रत्यक्ष दबाव येणार असेल तर असा हक्क न गाजवलेला कधी चांगला आहे नाही का, प्रत्यक्ष तुम्हाला लक्षात ठेवायचे. कारण हक्क गाजवण्यापेक्षा नातं खूप महत्त्वाचं असतं आणि जर तुमचं नातं प्रत्यक्ष आणि प्रेम घट्ट प्रत्यक्ष असेल तर हक्क गाजवण्यात असलेली काळजी आणि प्रेम समोरच्या व्यक्तीला न सांगता समजेल, हे मात्र निश्चिंत स्वरूपात खरे. बाकी मित्रांनो, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी मिळतील.
तुम्ही फक्त संयम ठेवा. बाकी भगवंत जे काही देतील ते सर्वात उत्तम देतील आणि सर्वोत्कृष्ट देतील, एवढं मात्र नक्कीच खरे. वृक्ष देतात छाया, आई देते माया, वारा देतो श्वास, फुले देतात वास, पक्षी गातात गाणी, मेघ बरसतात पाणी. दुःख असले कितीही तरी मधुर असावे तुमची वाणी. नेहमीच जर तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवाल तर खरोखर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं होऊन जाईल. जगात सर्व काही आहे परंतु समाधान नाही आणि आज माणसांमध्ये सर्व काही आहे परंतु धीर नाही. जीवनाच्या प्रवासात सर्व काही शिकलो, आधार कोणी नाही देत, परंतु धक्का द्यायला आपल्या जवळचे तयार असतात. माझं म्हणून नाही, आपलं म्हणून जगायला आलं पाहिजे. जग खूप चांगले आहे, फक्त चांगलं तुम्हाला वागता आलं पाहिजे. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही जगा, कारण व्यक्ती कधी ना कधी संपून जाते पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. हे तुम्हाला सर्वात आधी प्रत्यक्ष लक्षात ठेवायचे. बाकी मित्रांनो, ज्या हक्काने तुम्ही तुमचा राग व्यक्त करत असता तेवढ्याच हक्काने तुमचे प्रेम व्यक्त करा. नाते अधिक सदृढ होईल हे मात्र निश्चिंत करे. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचे पहिले पाऊल आहे. आयुष्यात दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखवणारी व्यक्ती समोर असतानाही तुम्हाला हसता आलं पाहिजे. बाकी मित्रांनो, संकटे किती जास्त असली तरी तुम्ही हसा आणि नेहमी जीवनामध्ये आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. परमेश्वर सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात संकटे किती येऊ दे, किती जास्त दुःख येऊ दे, मी नेहमी तुझ्या सोबत आहे आणि मी नेहमी तुझ्या सोबत राहील. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटा पडतो असं प्रत्येकाला वाटते, पण असं नसते. भगवंत त्याच्या नेहमी सोबत असतात हेच तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बाकी भगवंतांची अदृश्य शक्ती आहे जी कोणाला दिसत जरी नसली तरी भरपूर काही आशीर्वाद देऊन जाते. नक्कीच रानावनात एकाकी पडलेली फूल जसे कोणीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असते, तसेच तुम्हीही कोणाच्या कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांवर नक्कीच टिकून राहा. कौतुक करणारेच तुम्हाला शोधत येतील हे मात्र नक्कीच खरे. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती कधीच होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी तुम्ही उठा आणि घोड्याच्या वेगाने तुम्ही कष्टाची दौड करा, मग तुम्हाला नक्कीच यश मिळून जाईल हे मात्र निश्चिंत खरे. आयुष्यात किती संकटे येऊ द्या, तुमच्या मनाला एवढं सांगत चला, आपला बाप आदमापूरमध्ये प्रत्यक्ष गंभीर बसलाय. एवढं जर तुम्ही प्रत्यक्ष स्वतःला सांगाल तर हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम.
आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे, उगीच विनाकारण कोण कोणाच्या आयुष्यात येत नसते. आयुष्याच्या प्रत्यक्ष पानावर प्रारब्धाने त्याची नोंद अगोदरच करून ठेवली असते, हे मात्र निश्चिंत खरे. भगवंतांनी दिले त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पहा. देव होता आलं नाही तरी चालेल, माणूस तुम्ही एकदा तरी होऊन पहा. एक गोष्ट लक्षात ठेव, इथं कर्माने भाग्य दोन्ही बदलत असतात. तुम्ही कर्म चांगले कराल तर निश्चिंत स्वरूपात तुमचे एक ना एक दिवस भगवंत चांगलं करेल, हे मात्र अगदी खरे. भगवंत म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, मी पाठवलेला आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुझ्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तो आजचा संदेश नक्कीच ऐक. आणि एका गोष्टीची नेहमी तू जाणीव ठेव, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. किती अडचणी आल्या, किती दुःख आले तरी कधी डगमगून जाऊ नको. कधीही प्रत्येक वेळी अडचणीत असशील तर आमचे नाम घे. तुमच्यापैकी सगळ्यांना आनंदी राहावं असं नेहमीच वाटत असतं आणि त्यामध्ये चुकीचंही काही नाही. आनंद हा प्रत्येकाने व्यक्त करावा, आनंद प्रत्येकाने जगावा आणि प्रत्यक्ष खरंच आनंद कशात आहे हे प्रत्येकाने जरूर ओळखावे. जेव्हा तुम्ही म्हणता की सुख हे गरजेचं आहे आणि प्रत्यक्ष सुख म्हणजेच आनंद आहे, तसं तसं परत नाही. जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही सुखी आहात पण सुखात असताना तुम्ही समाधानी आहात तर त्यामध्ये खरोखर आनंद आहे. ज्याला सुख मिळत जाते प्रत्यक्ष तो समाधानी आहेच असं नाही, आणि ज्याला समाधान मिळतं त्याच्याकडे सुख नक्कीच आहे. आज सुखाची व्याख्या पैशाला प्रत्यक्ष पैशात बांधली गेली आहे, ते योग्य नाही असं अजिबात नाही, पण त्यातच प्रत्यक्ष सगळं आहे असे नाही. त्याचा योग्य सदुपयोग व्हावा आणि देतानासुद्धा अर्थ योग्य त्यासाठीच वापर जात आहे. प्रत्यक्ष विश्वास ठेवा, सर्व काही पैशावर नसतं तर प्रत्यक्ष तुमच्या कर्मावर असतं. तुम्ही कर्म चांगले कराल तर तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या नक्कीच घडतील. बघायला गेलं तर काळजी करण्यासारखं भरपूर काही तुम्हाला सापडेल आणि माझ्याकडे पाहिलं तर काळजी करण्यासारखं काहीच उरत नाही असेही तुला कळेल. काय निवडायचं आहे ते तू प्रत्यक्ष ठरवायचं आहे, कारण आयुष्य तुला जगायचं आहे. कोणीतरी हवं इथे हक्काने रागवणारे, बोलणारे, मायेने जवळ घेणारे, पण रागवलं की तुम्हाला राग येतो आणि मनामध्ये अनाठाई दोष तुम्ही निर्माण करत असता. त्यामुळे रागवणारा माणूस हक्काचा आहे हे तुम्हाला समजलंच नसते. यापुढे जो रागवतो त्याने आणि ज्याला राग प्रत्यक्ष मनात धरून बसायचा नसतो त्याने एक एकदाच विचार करा, खरंच याची गरज होती का किंवा गरज आहे का? राग कितपत धरावा आणि कशासाठी धरावा हे समजलं असतं तर तो राग तुम्हाला आलाच नसता. राग तुम्हाला नष्ट करतो, तुम्हाला गिलकृंत करत असतो. खरं तर प्रश्न तुम्हाला सोडायचा प्रत्यक्ष असा तुमचा हट्ट तुम्हाला अडकवतो. तुम्हाला दिला आहे ते हळूवालच प्रत्यक्ष दोषाने तिरस्काराने नको. बाकी मित्रांनो, परमेश्वर ज्या गोष्टी देतो त्या सर्वात उत्तम देतो. फक्त तुम्ही कधी हार मानू नका. तुम्ही प्रत्येक गोष्टीला ताणून धरू नका. एखादी गोष्ट समजत नाही तिचा आनंद बाधायला जाऊ नका. प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते, म्हणून ती मिळवण्यामागे जास्त वेळ नक्की दौडू नका. अगदी तसंच तुमचं नातं जीवनभर ज्यासोबत बांधले आहे त्याला मोकळा श्वास घ्यायला जागा रिकामी ठेवा. आणि प्रत्यक्ष अतिप्रेम अति जाणीव धरलीच तर नातं कमकुवत होते. गोष्टी किती असो ती नाते संबंध एकतर घट्ट करते किंवा अगदीच हातातून वाळू सुटल्याप्रमाणे मोकळे होते. अशा सर्व गोष्टीला प्रत्यक्ष सांभाळून ठेवण्यास त्यात ओळ प्रत्यक्ष हवी. तुमचं माणूस तुमचंच प्रत्यक्ष आहे हा आत्मविश्वास हवा. दिलखुलास गप्पा प्रत्यक्ष करायलाच हव्यात. शिवाय नाते असे हवे की मनातलं गुपित बोलून दाखवताना खरंच समोरचा माणूस तुमचा आहे त्या विश्वासाने ते गुपित मांडता आले पाहिजे. वयाचा सरत्या काळात मी उमेदीने प्रत्यक्ष जगलो आणि भरपूर आनंद मिळवला, नाते फुलवली हे आपल्या पुढचा पिढीला सांगत आले पाहिजे. म्हणून मित्रांनो, नेहमी तुम्ही प्रत्येक काळी आनंदी राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. परमेश्वर सांगतो, तू कोणाचे वाईट केले नसेल तर अजिबात घाबरू नको. आम्ही तुझं काहीच वाईट होऊ देणार नाही. तू फक्त निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, निस्वार्थ मनाने तू आमची सेवा कर. आम्ही नेहमी तुमच्या सोबत आहोत. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. घडून गेलेल्या गोष्टीचे दुःख करून तुम्ही तुम्हाला त्रास करून घेत आहात. गेलेल्या गोष्टीकडे पाहत राहण्यापेक्षा पुढील मार्ग पहा. कदाचित परमेश्वरांनी तुम्हाला यासाठीच डोळे मागे न देता प्रत्यक्ष पुढे दिलेले आहेत. म्हणून मित्रांनो, नेहमी तुम्ही हिंमत करा आणि पुढे प्रत्यक्ष जात राहा. कारण टोमणे तर भगवंतांना सुद्धा सहन करावे लागले होते. आपण तर साधी माणसं आहोत. याच गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. बाकी संघर्ष हे प्रगतीचं आमंत्रण असते. जो ते स्वीकारतो तो पुढे जातो. योग्य नियोजन आणि श्रेष्ठ नेतृत्व असले की हजारो तलवारींचे युद्धसुद्धा एका वाघ नखांवर जिंकता येते, ते अगदी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. बाकी मित्रांनो, आयुष्यात प्रत्येक गोष्टी शिकत चला, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. एक गोष्टीची नेहमी जाणीव ठेवा, तुमच्याकडे काही जरी शिल्लक नसले तरी तुमची मनस्थिती अशी ठेवा जी मनस्थिती तुम्हाला प्रत्येक वेळी तुमच्याकडे काहीच नाही याची जाणीव न करता तुमच्याकडे भरपूर काही असून सर्वात मोठी गोष्ट तुमच्यामध्ये ताकद आहे, तुमच्यामध्ये धैर्य आहे, अशा गोष्टी तुम्हाला सांगत राहील. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं सुखी तुम्ही राहाल. तुमच्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष तुम्ही द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी राहाल. बाकी मित्रांनो, प्रत्येक वेळी जर तुम्ही डिप्रेशनमध्ये जात असाल तर एक गोष्ट सांगतो, तुम्ही ती गोष्ट करा. एकदा शांत मनाने विचार करा. आजपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही डिप्रेशनमध्ये गेलेला आहात त्यावेळी तुम्हाला आयुष्यात किती गोष्टींचा प्रत्यक्ष विचार करावा लागलेला आहे, ते म्हणजे घडून गेलेल्या आणि घडून गेलेल्या गोष्टींचा विचार करणे म्हणजे ती गोष्ट चांगल्या पद्धतीने अजून एकदा चांगली होत असते असे काहीच नसते. म्हणून जास्त विचार करू नका, नेहमी आनंदाने जीवन जगा, एवढं मात्र नक्कीच तुम्ही करा. हिमालयाचं दुःख समजून घ्यायला हिमालया एवढं काळजीही लागत असतं. त्याला बोलता येत नाही म्हणून त्याचं श्रेष्ठत्व कमी कधीच होत नसतं. तुम्ही कौतुक केलं तरी तो तसाच दिसतो आणि तुम्ही नाव जरी ठेवलं तरी तो तसाच. तो कोणाशी भांडत नाही, कोणाला दुसऱ्याविषयीचं तिसरं सांगत नाही. त्याला त्याची उंची ठाऊक आहे. तो कर्तव्याशी एकनिष्ठ आहे, तो एकमेव आहे, म्हणून तो मत्तही नाही. आजही कष्ट घेऊन त्यावर झेंडा गाडणाऱ्या लोकांची प्रत्यक्ष तो परीक्षा घेतो. त्याच्यावर प्रत्यक्ष पोहोचण्यासाठी त्याच्याशी आत बाहेर सलगी करावी लागते. हिमालय होण्यासाठी हिमालय एवढं व्हावं लागतं, हे अव्यक्त आहे. म्हणून मित्रांनो, आयुष्यात कोणी तुमचे कितीही कान भरले तर विश्वास तुम्ही स्वतःवर ठेवा आणि नेहमी भगवंतांवर ठेवा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. मनातलं वादळ मनात घुटमळते अतिवेगात आणि बसत आहे नक्की धडका आत मनात होत आहेत प्रत्यक्ष वेदना तीव्र अशा. सांगायचं कोणाला नक्की काय घालमेल होते मनाची, समजवायचं तरी कसं आणि कुठल्या शब्दांत. असं नाही की कोणाला काही सांगता येणार नाही, असंही नाही की काही समजवता येणार नाही, पण सांगितल्यावर समजून घेईल का कोणी हा एक प्रश्न नक्की वासून प्रत्यक्ष उभा आहे समोर. अर्धमेळ्या अवस्थेतलं मन आता कोमेजू लागले हळूहळू. अजून प्रत्यक्ष धक्के पेळावतील की नाही माहिती नाही. बाकी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या मनाला नेहमी शांत ठेवा, हेच तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. खरं पाहायला गेलं तर नियती एक महान आत्मा या पृथ्वीवर पाठवते. आयुष्य नावाची बहुमोल चीज माणसाला बाहेर करत असते. या सगळ्याचा आस्वाद घेण्याऐवजी माणसंच माणसांची वेरी कशी होतात हे मात्र समजून जाते. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्या समवेत असत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळवणे अवघड आहे. म्हणून तुम्ही माणसं जपा. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याच्या जोराचा ठसका लागत असतो तेव्हाच माणूस वास्तवाच्या दुनियेत समजून घेतो. घरचा प्रमुख होणे हे देखील सोपे नाही. त्याची स्थिती पत्र्याच्या शेडसारखी असते, जो ऊन, पाऊस, वारा, वादळ आदी सर्व निसर्ग आपत्ती नेहमी झेलत असतो. परंतु त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करतो. बाकी मित्रांनो, परिस्थिती कशी असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता, अंगात संयम तुम्ही ठेवा. परिस्थिती तुमच्यापुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. कारण आग किती भीषण लागली तरी पाण्यातील नक्की थंडाव्यापुढे ती प्रत्यक्ष गुडघे टेकतेच, हे मात्र निश्चित स्वरूपात खरी आहे आणि सत्य आहे. जीवनात वेळेअभावी संगत प्रत्यक्ष सुटली तर सुटू द्या, पण संवाद सुटता कामा नये. कारण संवादच प्रत्येक नात्याची एक पद्धतीची रक्तवाहिनी आहे. तिला नक्कीच तुम्ही जपा आणि ठणठणीत आरोग्य मिळवा, हेच योग्य आहे. लोकांचे कान भरून आणि काड्या करून जे लोक स्वतःचे अस्तित्व निर्माण करतात ते अस्तित्व प्रत्यक्ष क्षणिक असते. आयुष्यभर राज करण्यासाठी स्वतःची नीती साफ आणि निस्वार्थ असावी लागते, हे सर्वात आधी तुम्ही लक्षात घ्या. बाकी मित्रांनो, समोरचा चुकला तरी मोठ्या मनाने माफ करणं झालं, प्रत्यक्ष गेलं की विसरून जाऊन नातं अलगद जपणं हीच तर खऱ्या मनाची श्रीमंती आहे. एखादी व्यक्ती पडली तर तिच्यावर न हसणं, तिला आधार देऊन उभं राहण्यासाठी सावरणं हीच तर खरी मनाची श्रीमंती आहे. स्वतः दुःखात असतानाही समोरच्याला आनंदी ठेवण्यासाठी धडपडणं, स्वतःचं रडणं बाजूला सारून त्यांना मनापासून हसवणं हीच एक पद्धतीची खरी मनाची श्रीमंती आहे. आयुष्याच्या कठीण प्रसंगात मानसिक आधार देणं, धावपळीच्या वेळेतूनही आपल्यांसाठी थोडे क्षण काढणं हीच खरी मनाची श्रीमंती आहे. बाकी तुमच्या मनाची श्रीमंती केवढी आहे यावरच तुमचं अस्तित्व सिद्ध होतं. म्हणून तुमचं मन नेहमी तुम्ही चांगले ठेवा. चला तर मित्रांनो, हा संदेश तुम्ही आता प्रत्येकांकडे शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नेहमी प्राप्त होतील. नक्कीच मन मोकळेपणाने बोललं तर वाचाल समजून जातील. मोजक्या आणि कमी बोलणाऱ्याला शिष्ट म्हणतात. पैसा जपून वापरला तर लोभी समजतात. भरपूर दानधर्म केला तर काळा पैसा आहे असं म्हणतील. पैसा असूनही साधं राहिलं तर भिकारडा समजतील. होसमोजूप म्हणून पैसा खर्च कराल तर प्रत्यक्ष माजूरडा म्हणतील. बाकी मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती काही ना काही तुम्हाला म्हणून जाईल, म्हणून लोकांचा विचार जास्त करण्यापेक्षा तुम्ही स्वतः जास्त तुमच्या ध्येयासाठी प्रयत्न करा आणि भगवंतांची जास्त भक्ती करा. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. बाकी आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. नक्कीच काही मिळवायचंच असेल तर तुम्ही भगवंतांना मिळवा, कारण आयुष्यात अजूनही काही प्रश्न आहेत जे गुगलवर सर्च केल्यानंतर ही त्यांची उत्तर आपल्याला मिळत नाहीत. त्यांची उत्तर फक्त आणि फक्त परमेश्वरांजवळ आहे. साथ देणारी माणसं कधी कारण सांगत नसतात आणि कारण सांगणारी माणसं मात्र कधीच साथ देत नसतात, हे निश्चिंत खरे. बाकी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की फक्त तुमच्या आयुष्यात दुःख आहे, दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. जो जास्त दुःखांचा विचार करतो तो मात्र आयुष्यात संपून जातो. म्हणून किती जास्त दुःख असले तरी जास्त चिंता करू नका, उदास होऊ नका. नेहमी तुम्ही भगवंतांच्या भक्तीत राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. विचार सर्वच लोक म्हणत राहतात, जमाना पहिल्यासारखा राहिलेला नाही, पण लोक कुठे म्हणतात आम्ही पहिल्यासारखे राहिलो नाही. बाकी मित्रांनो, भगवंत सांगतात चांगले दिवस येण्यासाठी कठीण परिस्थितीचा तुलाही सामना करावा लागेल, एवढं मात्र नक्कीच लक्षात घे. जेव्हा ईश्वर आणि मनुष्याची प्रत्यक्ष निर्मिती केली प्रत्यक्ष, तेव्हा त्याने मनुष्याला 3 पाने दिली. पहिल्या पानावर भगवंतांनी जन्म लिहिले आणि तिसऱ्या पानावर म्हणजे मृत्यू लिहिले. मात्र दुसरे मधले पान कोरेच ठेवले, त्यावर काय लिहायचं हे मनुष्यावर भगवंतांनी सोडले. मनुष्य जसे कर्म करतो तसे ते आतले दुसरे पान भरत जाते. या दुसऱ्या पानाला जीवन असे म्हणतात. म्हणून मित्रांनो, तुम्हाला नेहमी ते दुसरे पान चांगल्या पद्धतीने भरायचं आहे, एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात घ्या. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही, हे मात्र निश्चिंत खरे. खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असतं, ते किती जुनं झालं तरी त्यातील शब्द कधी बदलत नसतात, हे मात्र निश्चिंत खरे. मित्रांनो, जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल तर कसली गोष्ट अशक्य जरी असली तर तुम्ही खरोखर ती गोष्ट शक्य करू शकता. आयुष्य जगावं, काल तुमच्यासोबत काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचं आहे याचा विचार तुम्ही करा. कारण तुम्ही फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी भगवंतांनी तुम्हाला इथे पाठवले नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला भगवंतांनी इथे तुम्हाला पाठवले आहे. नक्कीच भगवंत सांगतो, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे देखील चांगलं नक्कीच होईल. तू फक्त आमच्यावरती नेहमी विश्वास ठेव, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ नक्कीच गोष्ट आहे. नक्कीच एखादं बी पेरल्यावर थोड्या थोड्या वेळाने जमीन उकरून प्रत्यक्ष ते उगवलं का हे आपण तपासतो का? मग स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर तसेच निर्णयावर नक्की आपल्यालाच का शंका येते? संयम ठेवा, अतिविचार करणे टाळा. नक्कीच अतिविचार करूच नका आणि तुमचं काम नेहमी सुरू ठेवा आणि भगवंतांची भक्ती देखील तुम्ही करत चला. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, एक गोष्टीची नेहमी जाणीव ठेवा, आयुष्यात काही गोष्टी जरी तुम्हाला अवघड वाटत असतील तर सर्व गोष्टी चांगल्या आहेत असे तुम्ही तुमच्या मनाने गृहीत धरा, मगच तुमचे आयुष्य एकदम आनंदी, एकदम उत्तम तुम्हाला जगता येईल. बाकी आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. तुमच्या जवळच्या मित्रांकडे आजचा संदेश नक्की शेअर करा आणि बाळूमामांच्या प्रत्येक भक्तांकडे हे संदेश नक्की शेअर करा. धन्यवाद.